नमस्कार, welcome to my channel. तर आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की साडीवरती सिम्पल मेकअप कसा करायचा. जो मेकअप मी आत्ता तुम्हाला दिसतोय, जो मेकअप मी आता केला आहे तो खूप लवकर आणि झटपट असा होतो. तुम्ही कधी पण करू शकता. तर जर का तुम्हाला हा माझा मेकअप आवडला असेल किंवा तुम्हाला पण असा मेकअप ट्राय करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज मी तुम्हाला दाखवणार आहे की साडीवर मी सिम्पल मेकअप कसा करते ते. तर मी लावणार आहे लॅक्मेचं मॉइश्चरायझर. तुम्ही कुठलं पण लावू शकता, मी लॅक्मेचं लावणार आहे. तर ते आपल्या चेहऱ्यावरती आपण लावून घ्यायचं. मी एकदम सिम्पल असा मेकअप करत असते साडीवरती. तुम्हा तुम्हाला जर का हा मेकअप आवडला तर तुम्ही पण करू शकता. ओके, तर सगळीकडे मी असे हे लावून घेतलेलं आहे. त्यानंतर मी लावणार आहे फिटमीचं फाउंडेशन. तरी थोडं मी घेते आणि याला असं घेऊन सगळीकडे असं त्यानंतर असा ब्लेंडर घ्यायचा आणि त्या ब्लेंडरनी सगळीकडे असं टॅप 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 करायचं. याला थोडं थोडं तुम्ही ओलं पण करू शकता. पाण्यामध्ये ओलं करून घ्यायचं आणि नंतर त्याला असं आपण सगळीकडे असं करून घेऊया. ह्यानी फाउंडेशन हे व्यवस्थित आपल्या चेहऱ्यावरती लागतं. मी असं इथे फाउंडेशन लावलेलं आहे आणि फाउंडेशन लावल्यानंतर सुरुवातीला थोडं व्हाईट व्हाईट असा आपला फेस दिसतो, पण ते थोड्या वेळानंतर ते नॉर्मल दिसायला लागतं. तुम्ही बघू शकता माझा फेस आता व्हाईट व्हाईट दिसतो. त्यानंतर आपण लावणार आहे कॉम्पॅक्ट पावडर. तर फाउंडेशन कॉम्पॅक्ट पावडर आपण इथे कॉम्पॅक्ट पण लावून झालेला आहे कॉम्पॅक्ट पावडर. तर आता आपण आयशॅडो लावूयात. तर मी थोडा रेड कलर लावणार आहे. मला थोडा लाईटच लावायचा आहे, डार्क नाही करायचं आहे, लाईट लाईट करायचं आहे. तर मी थोडा लावणार आहे.
तुम्ही बघू शकता. आणि त्यावर थोडा मी हे जे तुम्हाला दिसतंय गोल्डन, तो थोडा गोल्डन लावणार आहे, अगदी थोडा. वरती आपण थोडं गोल्डन लावू. त्यानंतर लावायचं आहे आपल्याला आयलाइनर. तर इथे मी लॅक्मेचं लायनर लावणार आहे. इकडच्या डोळ्यांना पण लावून घेऊया. आयलाइनर मी लावून घेतला आहे दोन्ही पण डोळ्यांना. आत्ता मी लावणार आहे मस्करा. तर मस्करा पण मी लॅक्मेचा लावते. मस्करा मला खूप आवडतो आणि मस्करा लावल्यानंतर आपल्या डोळ्यांना खूपच छान असा लुक येतो आणि आपला चेहरा पण खूप छान दिसतो. आणि आत्ता मला लावायचं आहे काजळ. काजळ हे माझ्या सगळ्यात आवडीचं आहे. काजळ मला खूप आवडतं. तर आता आपण लावूया काजळ. तर काजळ पण मी लॅक्मेचं वापरते. काजळ लावूया. माझे आयब्रो फिल करून घेणार आहे. आयब्रो फिल करायसाठी मी हे दोन आहेत, तर ब्लॅक नाही यूज करत, ब्राऊन यूज करते. ब्राऊन खूप छान दिसते, म्हणजे ब्राऊन छान दिसतं, मला ब्राऊन आवडतं. ब्लॅकनी ब्लॅक जर का लावलं तर ते खूपच डार्क ब्लॅक दिसतं, त्याच्यामुळे मी ब्लॅक नाही लावत. तर आता मी लावणार आहे ही लिपस्टिक.
आपण असा महाराष्ट्रीयन लुक केलेला आहे, त्याच्यामुळे मी चंद्राची कोर लावलेली आहे मला, आणि चंद्राची कोर टिकली मला खूप जास्त आवडते. एक ब्लशर, तुम्हाला जर का ब्लशर नसेल आवडत तर तुम्ही स्किप पण करू शकता, पण ब्ल ब्लशर लावल्यानंतर चेहरा असा खूप छान दिसतो. मला ब्लशर आवडतं. तर ते थोडं अजून लावते, थोडं हायलायटर लावते मी. नाकाला लावायचं थोडं इथे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडं इथे पण असं ते लावू शकता. मला जास्त करून ते इथे नाकाला लावलेलं खूप आवडतं. तर आपला मेकअप तसं झालेला आहे. मला टिकली असं थोडं तिरकीच लागलेली वाटते. हे कानातले मी घालणार आहे. बुगडी पण लावणार आहे. आधी माझं मंगळसूत्र घालून घेते, त्याच्यानंतर मला जी ज्वेलरी पाहिजे ते मी घालणार आहे. तर मंगळसूत्र मी घातलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे मी बांगड्या घालते. मला हिरव्याच बांगड्या खूप आवडते, त्याच्यामुळे मी जास्त करून हिरव्याच बांगड्या घालत असते. आत्ता राहिलेलं आहे ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं आणि माझ्या आवडीचं ते म्हणजे नथ. नथशिवाय तर काही पर्याय नाही. तर आत्ता नथ कोणती घालायची तो मोठा प्रश्न मला पडला आहे. तर मला वाटतं मी घालून बघते कोणती छान दिसते. चालेल, मी व्हाईट घालावं का ग्रीन मला समजत नाही. मला वाटते मी ग्रीन घालायला पाहिजे, कारण मी व्हाईट खूप वेळा घालतो, त्याच्यामुळे मी घालणार आहे ग्रीन. तर असं मी ग्रीन कलरची नथ घातलेली आहे. इथे माझा पूर्ण मेकअप झालेला आहे. खूप सोपा मेकअप मी तुम्हाला दाखवला आणि मी कायम तसाच करते. त्याला काही जास्त फारसं फाउंडेशन वगैरे लागत नाही आणि खूप पटापट झटपट होणारा असा मेकअप आहे, तुम्ही करू शकता. माझा हा मेकअप तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.